बजेटमध्ये काय हवंय, बजेटमधून काय अपेक्षा आहे?
शेतकऱ्याला भाव,
खतं आहे, काही औषध, कीटकनाशक,
भरीव आर्थिक मदत बजेटमधून करायला पाहिजे.
सर्व शेतकऱ्यांच्या वतीने सरकारला विनंती आहे.
1 फेब्रुवारी रोजी राज्याचं अर्थसंकल्पीय बजेट सादर होणार आहे. या बजेट सादर होण्याच्या पार्श्वभूमीवर आता सर्वसामान्य शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना, तरुणांना आणि ज्येष्ठांना काय वाटतंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण केला आहे. आपण आहोत Ahilyanagar जिल्ह्यातील राहुरीमध्ये. थेट आपण शेतात आलोय. ते काही शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, तरुण आहेत, तसेच ज्येष्ठ आहेत. एकंदरीत काय सांगाल की आता 1 फेब्रुवारीला जे आहे ते आर्थिक बजेट सादर होणार आहे, काय अपेक्षा आहे तुमच्या, काय हवंय तुम्हाला?
येणाऱ्या बजेटमध्ये आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना जे शेतीसाठी आवश्यक असणारे सर्व खतं आहेत ते खतांच्या किमती या सरकारने नियंत्रित आणावा आणि जे शेतीसाठी लागणारे कीटकनाशक असेल किंवा इतर काही औषधं असतील याचे किमती जर नियंत्रणात असल्या तर कुठेतरी शेतकऱ्याला तो दिलासा मिळेल आणि या किमतीमुळे शेतकऱ्याचा जो निघणारं उत्पन्न आहे या उत्पन्न आणि या किमती याची कुठेतरी सांगड घातली तर शेतकऱ्यांना याचा निश्चित फायदा होईल. तर विशेषतः जे शेतकऱ्यांचे 10-26-26 असन किंवा DAP असन किंवा पोटॅश हे जे खतं हे प्रत्येक पिकासाठी आवश्यक असतात आणि याच्या ज्या किमती आहे हे सध्याला या फार वाढलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याचं फार याच्या किमतीमुळं जास्तीत जास्त नुकसान होतं आणि उत्पन्न आणि खर्च याचा कुठेही ताळमेळ बसत नाही, त्याच्यामुळं शेतकरी आणखीनच अडचणीत सापडलेला आहे.
आता बजेटमध्ये काय करावं असं वाटतंय तुम्हाला शेतकऱ्यांसाठी?
बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी सरकारने औषध आणि जे लागणाऱ्या खतं याच्या जर किमती कमी केल्या तर हा शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा मिळेल.
नक्कीच आता अपेक्षा आहेत आपल्या, काय त्या बजेटमध्ये काय मिळावं असं वाटतंय तुम्हाला?
आता येणाऱ्या बजेटमध्ये सरकारने जो आपण हमी भाव चाललाय तर त्या हमी भावाचा विचार करून शेतकऱ्यांचा जो एक शेतीला एक हरभरा पीक असू द्या, कांदा पीक असू द्या, त्या कांदा पिकाला हरभरा पिकाला खर्च किती होतो हे ग्राउंडवर जाऊन चेक करावं आणि त्या खर्चाच्या तुलनेत साधारण दुप्पट तरी शेतकऱ्याला पैसा भेटला पाहिजे, या हिशोबाने शेतकऱ्याला भाव भेटला पाहिजे. आज हरभऱ्याचा जरी विचार केला, आपण म्हणतो हरभरे पिकाला कुठलाच खर्च नाही, परंतु हरभरा पिकाचा जर विचार केला तर एक एकराला 25 ते 30 हजार खर्च होतो आणि हरभऱ्याचा भाव बघितला तर आजच्या मितीला फक्त हरभऱ्याचा भाव 5,000 रुपये आणि एका एकरात जर 10 पोते जरी झाले तर त्या शेतकऱ्याला फक्त त्या हरभऱ्यापासून 50,000 रुपये भेटतात आणि राहतात किती, एक 4 महिन्याच्या उत्पन्नात विचार केला तर 20 ते 25 हजार आणि ते 20-25 हजारात शेतकऱ्याच्या हातात काहीच येत नाही. पुढे परत सोयाबीनचं पीक उभं करण्यासाठी तेच 20,000 खर्च करून पुढचं पीक आणावं लागतं आणि त्यामुळे शेतकऱ्याला जे आपण म्हणतो तर हरभऱ्याचा भाव असू द्या आज 5 येतो तो भाव कमीत कमी 7 ते 8 हजार झाला पाहिजे. कांदा आज पण लाल कांदा आजचे भाव लाल कांद्याचे फक्त 1200, तर आजच्या मितीला लाल कांद्याचा भाव कमीत कमी शेतकऱ्याला 20 रुपये किलो जर असता तर तो परवडला असता, कमीत कमी 20, कारण त्याचा ॲव्हरेज फक्त एकरी 7 ते 8च निघतं. आणि आता येणारा गावरान कांदा पण शेतकऱ्यांनी भरपूर केलाय. गावरान कांद्याचा खर्च एकरी कमीत कमी 80 ते 90 हजार रुपये खर्च येतो आणि तो कांदा एकरी 12-13 पर्यंत निघतो. त्या तुलनेत जर त्या कांद्याचा हिशोब केला तर तो कांदा शेतकऱ्याला 8 ते 9 रुपये किलो पडतो आणि त्याचा पण भाव 10 रुपये भेटतो. त्या हिशोबाने शेतकऱ्यांनी याच्यावर सगळा विचार करून शेतकऱ्यांना कमीत कमी हमी भाव कसा भेटल या हिशोबाने आता येणाऱ्या बजेटमध्ये ती मागणी मांडली पाहिजे, अशी माझी एक शेतकरी म्हणून सर्व शेतकऱ्यांच्या वतीने सरकारला विनंती आहे. बजेटमध्ये शेतकऱ्याला प्रथम म्हणजे हमी भाव आणि जे आता हे शेती पिकासाठी जे मटेरियलचे वगैरे याचे त्याचे भाव वाढलेत कीटकनाशकाचे, त्याला पण GST आणि दरवर्षी खताचा भाव गोणी मागं 200 ते 300 रुपये वाढतो. हे कमीत कमी 3-4 वर्षापासून ते भाव वाढतच चाललेत आणि 3-4 वर्षाचा विचार केला तर शेतीचे जे भाव आहेत कुठल्याही पिकाचे घ्या, सोयाबीन घ्या, हरभरा घ्या, गहू घ्या, हे भाव त्याच तुलनेत आहेत, भाव कुठल्याही प्रकारे वाढलेले नाही.
काय वाटतंय, आता बजेट सादर होणार आहे, रोजचा दिवस सुरू झाला की बजेटवर येतो, सकाळपासून सायंकाळपर्यंत आपले जे दैनंदिन वापरातल्या ज्या वस्तू आहेत त्यावर आता बजेट सादर होणार आहे, काय वाटतंय, काय अपेक्षा आहे सर?
दैनंदिन जीवनामध्ये जे आपल्याला वस्तू वापरासाठी लागतात त्याच्यावरच GST खूप वाढलेला आहे. आणि पहिलं कसं होतं, प्रत्येक माणूस दुकानामध्ये गेला, आपल्या त्या दैनंदिन ज्या वस्तू आहेत त्याच्यावर 100 रुपये नेले तर आपला तो किराणा घरी घेऊन येत होता. आज वेळ काय झाली, त्यांनी 500 रुपये जरी नेले तरी GST मुळे वाढल्यामुळे तो आहे ना तेवढं त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये त्याला जेवढा खर्च आहे तो पुरेसा नाही आहे. परत औषधं वगैरे लागतात, प्रत्येक माणूस आजारी असतं घरामध्ये कोणी पण, मग आजारी असल्यानंतर तो व्यक्ती जर दुकानात गेली आणि GST मुळे त्या वस्तूचे रेट खूप वाढलेले आहेत, मग त्याचा परिणाम काय होऊ राहिला लोकांना, अन्न झालं किंवा औषधं झालं याचा खर्च पुरेसा नाही होऊ राहिला. GST जर कमी केला तर दैनंदिन जीवन पहिल्यासारखं सुरळीत होईल. आज त्याच्यामध्ये खूप लोकांचे हाल होऊ राहिले.
कुठल्या गोष्टीवर GST कमी झाला पाहिजे असं वाटतं?
मला असं वाटतं आपलं जे किराणा आयटम आहेत किंवा औषधं आहेत, गायांचं जे खाद्य आहे, त्याच्यानंतर वाली स्पेंड वगैरे या सगळ्या वस्तूंचे जे म्हणजे रेट जर कमी झाले तर शेतकरी झालं, सर्वसामान्य माणूस झालं, हा थोडासा सुखी होईल बुवा असं.
नक्कीच दैनंदिन वापराच्या वस्तूवर GST कमी झाला पाहिजे असं म्हणणं आहे. ज्येष्ठ नागरिक आहेत, काय सांगाल की बजेटमधून काय अपेक्षा आहे आपल्या?
आता शासनाने मध्यंतरी सेंद्रिय शेतीला जास्त महत्त्व दिलंय, त्याचं बरोबर आहे. सेंद्रिय शेती झाली पाहिजे आणि खताच्या किमती भरमसाठ वाढल्यामुळं शेतकऱ्यांना परवडत नाही. का जे उत्पन्न निघतं ते उत्पन्न हा जो खर्च पाहिला तर सगळ्यात मोठा खर्च असेल तर बी बियाणं, औषधं आणि खतं. आणि ह्याच्याऐवजी सेंद्रिय शेती जर करायची ठरली तर सेंद्रिय शेतीला खर्च कमी येईल, परंतु त्यामध्ये बरेचसे फसवणूक जास्त आहे. सेंद्रिय खत जे मिळतंय ते खात्रीशीर कोणाकडे नाही. शासनाने शेतकऱ्यांना सेंद्रिय खत स्वतःमार्फत पुरवावं.
त्याची क्वालिटी वगैरे बघून. कारण बरेचसे
अर्थसंकल्पीय बजेट सादर होणार आहे, त्या बजेटमधून काय मिळावं असं वाटतं?
त्या बजेटमधून सेंद्रिय जे खतं आहेत त्याच्यासाठी सरकारने एक मोठं धोरण अवलंबून जास्तीत जास्त सेंद्रिय शेती कशी होईल याच्यासाठी सेंद्रिय खतं गावोगाव उपलब्ध करून दिले पाहिजेत आणि त्यासाठी काही तरतूद केली पाहिजे, जेणेकरून सेंद्रिय शेतीकडे शेतकरी वळेल आणि या रासायनिक खतामुळे, रासायनिक औषधामुळे शेतकऱ्यांच्या जीवनावर जो दुष्परिणाम होतो तो दुष्परिणाम कमी करण्याकरता सेंद्रिय शेती फार महत्त्वाची आहे आणि त्यासाठी शासनाने मोठी भरीव मदत सेंद्रिय शेतीला दिली पाहिजे.
अर्थसंकल्पीय बजेट सादर होणार आहे, त्या बजेटवर आपला दैनंदिन जीवनावर परिणाम होतोय, त्यामुळे असा त्या बजेटवर निश्चित एक ज्येष्ठ नागरिक म्हणून काय वाटतं की कुठल्या आता त्यामध्ये किमती कमी झाल्या पाहिजे, काय कुठल्या किमती वाढल्या पाहिजे, कुठल्या कमी झाल्या पाहिजे, दैनंदिन जीवनात काय वाटतं?
तर दैनंदिन जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्नधान्य जे शेतकरी पिकवतो पण त्याला भाव मिळत नाही आणि भाव न मिळाल्याने शेतकरी आणि आपण समजा शेतकऱ्याला जो खर्च येतो त्या खर्चामुळे शेती परवडत नाही आणि त्या शेती परवडण्यासाठी रासायनिक खतं, औषधं आणि अवजारावर तर समजा सबसिडी वगैरे मिळती पण मोठमोठ्या शेतकऱ्याला मिळती, छोट्या शेतकऱ्याला काही मिळत नाही आणि छोटा शेतकरी साधनं घेऊ शकत नाही आणि म्हणून छोट्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी भरीव आर्थिक मदत बजेटमधून करायला पाहिजे. एकर 2 एकरावाल्यांसाठी. मोठ्या शेतकऱ्यांना भरपूर मिळते, त्यांना अवजारं मिळतात, ट्रॅक्टर मिळते आणि ते घेऊ शकतात, पोसू शकतात, पण छोट्या शेतकऱ्यांनी करायचं काय? तर छोट्या शेतकऱ्यांसाठी जास्तीत जास्त बजेटमध्ये तरतूद करून त्यांना जे यांत्रिकीकरणाकडे वळवलं पाहिजे किंवा त्याचे गट स्थापन करून गाव पातळीवर ती साधनं उपलब्ध केली पाहिजेत.
निश्चित दैनंदिन वापरात येणाऱ्या वस्तूंवर, किराणा भावावर, औषधाबरोबरच सर्वसामान्य छोट्या शेतकऱ्यांवर देखील या बजेटमध्ये आर्थिक तरतूद करावी अशी मागणी एकंदरीतच ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसह व्यापारी तरुणांनी या ठिकाणी व्यक्त केली. गोविंद फुनगे, LS Marathi, Ahilyanagar.